नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हुन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी कशी आहे, इथून पुढे आपल्याला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी दिसणार आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर येत्या पंधरा दिवसात बाजारभाव किती वाढणार या प्रश्नाचं घेऊया आता सविस्तर उत्तर. प्रथम बघा आंतरराष्ट्रीय बाजार. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी बाजारभाव पातळी आहे ती सध्याच्या कंडिशनला साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला एकतीस ऑक्टोबरपर्यंत हा बाजारभाव वाढताना दिसणार आहे आणि बाजारभाव पातळी सीबॉटवरती साडे दहा पासून ते अकरा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसणार आहे. मग एक गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा परिणाम देशांतर्गत बाजारात होणार का? तर होय होणार, पण किती? तर याच्यामुळे आपल्याला पन्नास ते शंभर रुपयाची तेजी येताना दिसू शकते. परंतु चांगल्या तेजीसाठी मोदी सरकारची हमी भावावरती सोयाबीन खरेदी सुरू होणं गरजेचं आहे.
जोपर्यंत ही खरेदी सुरू होणार नाही तोपर्यंत मोठ्या प्रमाणात तेजी येण्याची शक्यता नाही. येत्या पंधरा दिवसात मोदी सरकारची सोयाबीन खरेदी सुरू होण्याची शक्यता आहे. जर मोदी सरकारची सोयाबीन खरेदी सुरू झाली तर देशांतर्गत बाजारात आपल्याला बाजारभाव शंभर टक्के दोनशे ते तीनशे वाढताना दिसतील, अन्यथा आपल्याला पन्नास ते शंभर रुपयाच्या तेजीवरच समाधान मानावं लागेल. तर मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की येत्या पंधरा दिवसात भाव पातळी कुठून कुठपर्यंत जाईल हे समजून घ्या. तर येत्या पंधरा दिवसाचा विचार केला तर मोदी सरकारने खरेदी सुरू केली तर भाव पाच हजारापर्यंत जाईल, नाहीतर भाव आहे त्या ठिकाणी राहून पन्नास शंभरची तेजी अथवा मंदी आपल्याला दिसेल. अशा परिस्थितीत आपण मग चार सहाशे चार सातशेचा भाव मिळाला तर विक्री करायची का, तर अजिबात करायची नाही, कारण आज न उद्या मोदी सरकार सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात करणार आहे, त्याच्यामुळे दोन तीनशेची ही हक्काची तेजी आपल्याला सोडायची नाही. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची माहिती की जी मी आपल्यासोबत शेअर केली की येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. मला वाटते ही माहिती आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.